Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, गाऊनमध्ये स्त्रियांना खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे कित्येक महिला दिवसभर गाऊनमध्ये असतात. काही ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया असतात, त्या देखील घरी आल्यावर गाऊन घालतात. अशा स्त्रियांना गाऊनचा फॅशन ट्रेंड देखील माहीत असायला हवा, कारण गाऊनमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न लॉन्च होत आहेत आणि प्रत्येक महिलेला प्रत्येक आउटफिटमध्ये सुंदर दिसावं असे वाटतच असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या गाऊनचं लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हालाही स्टायलिश trendy गाऊनमध्ये दिसायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे फ्रॉक स्टाईल आणि घागरा स्टाईल trendy gown खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही दिवसभर gown वापरत असाल आणि तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश trendy दिसावं असं वाटत असेल तर असे gown तुम्ही नक्कीच वापरू शकता. रेयॉन, अल्फाईन, कॉटन, होजियरी अशा प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमध्ये हे gown आपल्याला मिळतात. हे gown trendy नेक डिझाईनमध्ये आणि स्टायलिश स्लीव्ह डिझाईनमध्ये असल्याने खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. हे gown कमरेपर्यंत फिटिंगमध्ये असतात आणि त्याखालून फ्लेअर्ड असतात. कमरेच्या फिटिंगसाठी या गाऊनमध्ये नॉटही दिलेली असते. शिवाय या गाऊनमध्ये साईड पॉकेट देखील असते. या गाऊनमध्ये सर्वच ट्रेंडिंग असे पेस्टल आणि डार्क कलर अवेलेबल आहेत. हे gown flower print, geometric print, multi colour print वर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे gown घातल्यावर तुम्हाला खूपच स्मार्ट सुंदर लुक मिळेल. हे gown तुम्ही दिवसभर घरी घालू शकता आणि घराबाहेर देखील असे gown तुम्ही घालू शकता. हे असे ट्रेंडिंग gown तुम्हाला एक हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये मिळतात. असे ट्रेंडिंग gown तुम्हाला ऑनलाईन साईट्सवर सहज मिळतील. तर मैत्रिणींनो, हे नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेले घागरा स्टाईल आणि फ्रॉक स्टाईल gown तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.